काहीतरी चटपटीत खायचं आहे का, पण हेल्दी पण हवं आहे, ज्याने स्किन सुंदर होईल, सर्व व्हिटॅमिन मिळतील आणि केस पण मजबूत होतील, चेहऱ्यावर छान ग्लो येईल. चला मग आपली युनिक रेसिपी बनवूया, जी आहे चटपटीत आयुर्वेदिक jelly. चला पाहूया साहित्य. बीट, आवळा, गाजर, कढीपत्ता, आलं, तुळशीची पानं, लिंबू, पुदिना, जिरे पावडर, काळी मिरी, कॉर्नफ्लॉवर, काळे मीठ. आता आपण मिक्सरचं भांडं घेऊया. त्याच्यामध्ये बीट घेतलेलं आहे. बीट घ्यायचं, स्वच्छ धुवायचं, पुसून सालं काढून त्याला असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तुम्ही किसून घेतलं तरी चालेल. त्याप्रमाणे गाजर पण स्वच्छ धुवून पुसून सालं काढून बारीक असं कट करून घ्यायचं. आवळे आपण धुवून ठेवले होते, ते असे कट करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये जी पुदिन्याची पानं, आलं, काळी मिरी, कढीपत्ता, ही तुळशीची पानं, त्याच्यामध्ये लिंबू. ते सर्व साहित्य आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे आपण मिक्सरला पेस्ट करून घेतलेली आहे. मऊसूद पेस्ट तयार झाली पाहिजे. आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे, त्याच्यात आपण स्लरी बनवून घ्यायची. चांगलं असं हलवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. आता आपण एक कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये विरघळून घेतला आहे, तो गाळून घेऊया. आता आपण jelly बनवायला सुरुवात करूया. हे आपण मिक्सरमध्ये जी पेस्ट बनवून घेतली होती ती सर्व कढईमध्ये ओतून घेते. कढईमध्ये पेस्ट टाकून चांगले असे त्याला हलवून घ्यायची, थोडंसं त्याला असं शिजून घ्यायचं. बरेच जण काय करतात, पल्प आहे तो गाळून घेतात, तर मी हा गाळून घेतलेला नाही आहे. एकदम त्याची मऊसूद अशी पेस्ट करायची आणि त्याला असं शिजून घ्यायचं.
यात हे चांगलं उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरा पावडर, सेंधव मीठ, त्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी केली होती ती टाकून घेते. हे चांगलं हलवून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर टाकला की असं चांगलं असं घट्ट होत येतं. पल्प आपला चांगला आता घट्ट झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि त्याच्यामध्ये थोडंसं मध टाकून घ्यायचं. तुम्ही मध टाकून घ्या, गूळ टाका, तुम्हाला जे आवडेल ते टाकून घ्यायचं. चांगलं मिक्स करायचं आणि आपण हे प्लेटमध्ये आता काढून घेऊया. प्लेट घेतलेली आहे, प्लेटला थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि त्याच्यावरती हे हा पल्प आहे तो मी हा गाळलेला नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये आपले संपूर्ण व्हिटॅमिन राहतात. गाळून घेतलं तर व्हिटॅमिन निघून जातील. तुम्हाला जर असं संपूर्ण व्हिटॅमिन तर पाहिजे असेल तर पल्प बिलकुल गाळून घ्यायचा नाही. ह्याची एकदम मऊसूत पेस्ट केली की एकदम हा नरम होतो. ही jelly आपली आता थंड झालेली आहे. ही डिशमध्ये काढून आपण त्याला 2 तास असे ठेवून घ्यायचे. ते थंड झाले की कट करून घ्यायचे. ही आता आपली आयुर्वेदिक jelly तयार झालेली आहे. मऊ झालेली आहे, याचं टेक्स्चर पण खूप सुंदर आलेले आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल अशी आयुर्वेदिक jelly आपली तयार आहे. तुम्ही अशी कधी आयुर्वेदिक jelly बनवली आहे का? नसेल बनवली तर एकदा नक्की ट्राय करा. कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. अशा युनिक रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.